नमस्कार मंडळी, मी स्मिता. तुम्हाला मी तुळशीची माळ कशी करायची घरी हे दाखवलंय बरं का. आणि हवं तर पुन्हा इथे व्हिडिओच्या खाली लिंक देतीये, तो व्हिडिओ परत बघायला. तर त्याचप्रमाणे मी परवा तिळगुळाची माळ केली ती दाखवली, पण त्याचं शूटिंग करायला काय मला झालं नाही. मी रुद्राक्षाची सुद्धा माळ आणि कानातलं देखील छानसं बनवलेलं आहे बरं का. कानातलं एक दोन व्हिडिओत घातलं होतं, पण आता कधीतरी पुन्हा दाखवीन बरं का. आज जे मी तुम्हाला सांगणार आहे ते आहे वैजयंती मण्याची माळ कशी करायची बरं का. तर वैजयंतीचं रोप याला अनेक लोक जे भाविक लोक आहेत ते त्याला श्रीकृष्ण समजतात. घरात जसा काही श्रीकृष्ण आहे वैजयंतीचं रोप आहे म्हणजे तर, आणि त्यांनी खूप भरभराट बरकत येते असा अनेकांचा विश्वास असतो. आणि वैजयंती मण्याची माळ बरेच जण जपासाठी वापरतात, सोन्यात चांदीत मळवून घेतात ती बरं का. आणि ते मणी कसे आहेत ते झाड तुम्हाला मी दाखवतेच बरं का. छोटेखानी छोटंसं रोपच म्हणजे झुडूपच आहे ते. आणि त्याला त्या मण्याला व्यवस्थित दोन्हीकडनं छिद्र असतं, तरी पण ते करताना बरं का इतक्या अडचणी येतात माळ करत असताना. तर ती मी तुम्हाला सांगितले अगदी व्यवस्थित की माळ कशी करायची वगैरे. तर बघा आणि मला सांगा कसा वाटला व्हिडिओ ते. आणि सांगू का की ह्या गोष्टी तर झाल्याच मंडळी, ही मी बनवलेली तुळशीची माळ मी म्हणजे अगदी बारीक मण्यापासून चांगल्या पेरा एवढ्या मण्यापर्यंतच्या माळा बनवल्या आणि खूप लोकांना वाटल्या बरं का. तसंच आता वैजयंती मण्यात सुद्धा ना त्याच्या सुरुवातीपासून इतके रंग असतात आणि माझं वाफ्यात लावल्यामुळे त्याला इतके मोती येतात बरं का. मग थोडेसे पहिल्या स्टेजमधले मोती ते जरा सुकून जातात कधी कधी, तर म्हणजे खरा ग्रे झाला की तयार झाला, पण त्याआधी ते व्हाईट, ऑफ व्हाईट बरं का, असे वेगवेगळे रंग जे येतात तर त्या रंगाच्या पण मी माळा केल्या आणि त्या मी माझ्या मैत्रिणींना, नातेवाईकांना असं त्या त्यावेळी वाढदिवस वगैरे काही कारणाने देते. अगदी मी सांगू का, आता एका मंदिरात सुद्धा ती माळ जाणार आहे, तर माझ्या बहिणीने खास मागून घेतली बरं का. तर लोक जपमाळ म्हणून तिचा खूप वापर करतात आणि वयस्कर लोकांना मी खूप माळा दिल्या त्याच्यासाठी. तर हे काय आहे ना, खरं सांगायचं तर निसर्गाचं वेड. म्हणजे मी तुम्हाला आता बागेतल्या झाडा फुलांच्या पानांच्या सुद्धा ना माळा करून दाखवणार आहे. मला खूप हौस आहे, पण तुम्ही मला कॉमेंट्समध्ये विचारा तरच बरं का, तरच मी दाखवीन, कारण त्यात काय मजा असते ना. आणि तुम्ही तुमच्या मुलांना त्यांच्या वाढदिवसाला याला अशा माळा करून त्यांना निसर्गाचं वेड लावू शकता, ओढ लावू शकता. बघा कसा वाटतोय माझा विचार ते आणि सांगा मला. या 135 मण्यांची मी माळ केली ही काय, त्यातनं हा एवढा मला कचरा काढायला लागला. एकदा दोनदा काढायला लागतो बरं का मला, हा असा सगळा तूस काढायला लागतो मण्यातला. आणि हे सर्व मणी मी आता सॉर्ट करते ना, मग सॉर्ट करून त्याच्यातून हे पहा, हे असे थोडे पिंकिश असे मणी निघतात. आणि ऑफ व्हाईटची तर माळ मी तुम्हाला दाखवलीच, काही डिझाईनचे निघतात असे बरं का, डिझाईन दिसतंय का. आणि मग काही ग्रे, आणि त्यातले पुन्हा लहान मोठे सॉर्ट करायला लागतात. हे आता काही काही बरेच लहान आहेत आणि थोडे वेगळे आहेत, ते मी अजून यातले पण सॉर्ट करायचे. फर्स्ट सॉर्टिंग आहे. तर असं सॉर्टिंग करायला लागतं. मग माळ बनवायची, मग त्याला ते हुक असतं ना, ते हुक, पुन्हा त्याचा जो दोरा असतो तो दोरासुद्धा नायलॉन किंवा मंगळसूत्रासाठी हे लोक थोडासा कॉटन नायलॉन टाईप वापरतात. तो दोन प्रकारचे दोरे मिळतात. आणि मग ही हुकं आणावी लागतात आणि त्या हुकातनं गाठी घालून मग त्या गाठी बांधून झाळाव्या लागतात. एवढं आहे. मणी काढायचं काम चाललंय, येतात भरपूर, पण ते काढताना अक्षरशः इकडून तिकडून बराच वेळ लागतो, खूप मणी काढायला लागतात. मंडळी, बागेतल्या मोत्यापासून बनवलेलं हे गळ्यातलं मी घातलं होतं, तुम्हाला दाखवलं. आता आज रक्षाबंधनानिमित्त हे सुद्धा बनवलंय बरं का, मुलांच्या बहिणीला द्यायला. कसं वाटतंय सांगा. हे आहे वैजयंती रोपाचे मणी बरं का. तर माझ्याकडे ते रोप वाफ्यात लावल्यामुळे त्याला खूप खूप मणी आलेले आहेत. पण त्या मण्यांमध्ये ना असे वेगवेगळे रंग फुलतात, कधी गुलाबी कधी पिवळा बरं का. पण प्रत्यक्षामध्ये आधी हिरवे असतात ते मणी आणि त्याच्यानंतर मग पिवळा गुलाबी असे होतात आणि गुलाबीनंतर असा पांढरट होतो. पहा हा साधारण असे पांढरट होतात ते. आणि त्यानंतरची स्टेज आहे तो मणी थोडासा असा ब्राउनिश होतो पहा.
ब्राउनिश, ब्राउनिश नंतर ऑफ व्हाईट होतो हा असा बरं का, आणि त्यानंतर त्याचा रंग हा असा ग्रे होतो बरं का. आणि हे मणी साफ करणं तेवढं सोपं काम नाही. प्रत्येक मण्यामध्ये म्हणजे त्याला छिद्र असतं आरपार मण्यासारखं, पण प्रत्येक मण्याला असं जे तूस असतं ना, ते तूस दोन्हीकडून खेचून काढावं लागतं. एकीकडनं ते घट्ट असतं बरं का, कारण तो देठ असतो ना याचा. हे पहा, एकीकडनं असं बंद असतं आणि एकीकडनं असं तूस असतं, तर ते तूस जोरात खेचून खेचून काढावं लागतं, म्हणजे मग ते सुई आरपार जाते. तर हे करत असताना ना तुम्हाला वाटेल की जाड सुई घेतली की पटकन होईल, नाही हं, नाही, साधारण पातळसर सुई घ्यायची बरं का. दाखवते तुम्हाला, म्हणजे ती त्यातून ही पहा अशी पातळसर रेग्युलर आपली शिवणाची टीप घालायची वगैरे जी सुई असते ना, त्यातलीसुद्धा जरा पातळच घ्यायची सुई, आणि ती जरा लांबट असली तर जास्त बरं मणी ओवणं सोपं जातं. आणि हा मी नायलॉनचा धागा आणला आहे मुद्दाम दुकानातनं, म्हणजे खूप दिवस चांगला राहतो. जरा याचे साधे रेशीम धागे असतात ते लवकर तुटतात ना, तर मी नायलॉनचा वापरते. आणि ते करत असताना तुम्हाला आता मी गंमत दाखवते. आणि सगळे सॉर्ट करावे लागतात, ते आधी सॉर्टिंग करून घ्यायचं बरं का, त्यानंतर लहान मोठे सॉर्ट करायचे. आणि ते वापरत असताना त्याचे आधी मी काही वेळा सॉर्ट करतानाच त्याचे तुसं काढते, कधी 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 राहून जातात. तर हे असं प्रत्येक मण्याला तूस असतं बघा, दिसतंय का? तर ते असं सगळं साफ करायला लागतं. हे काढायचं इकडून, हे काढायचं इकडून बरं का. म्हणजे इतकेच्या इतके एका माळेचे मणी करताना एका माळेला मला साधारण 65ची एक हे करते मी, 65 आणि 68 म्हणजे 130-35 मणी मला काढावे लागतात. आणि त्यावेळी माझं बोट असं इथून ते खेचून खेचून सुस्त कधी होईल, पाण्याचे सारखे फोड येतात याच्यावर जास्त वेळा हे केलं की. पण तो हार झाला की छान वाटतं कोणाला वाढदिवसाला याला गिफ्ट देताना. म्हणजे मी आजोबा मंडळींना 3-4 जणांना याची माळ करून दिली, जपाची माळ करून दिली. वैजयंतीचं फार महत्त्व आहे ना. आणि काही मैत्रिणींना वाढदिवसानिमित्त माळ करून दिली. तर पण ते करणं इतकं सोपं नाही आहे. आणि मला पहिल्यांदा काही गोष्टी माहिती नव्हत्या. आता हे मणी जेव्हा सॉर्ट करून हे करून असं आधीच घेतले बरं का. आणि त्यानंतर जेव्हा मी हा मणी ओवते ना, तो ओवताना सुद्धा त्याला एक टॅक्टिस आहे बरं का, की तुम्ही ओवताना त्याला त्या मण्याला दाखवते. एक साईड त्याची जी देठाची असते ती थोडीशी जाड असते आणि एक साईड थोडीशी रुंद असते. इथं दाखवा, हे बघा, ही जराशी अरुंद बाजू आहे, लांबट, आणि ही हे आहे. तर या बाजूनी तुम्ही घातलं ना की सुई सहज बाहेर येते. नाहीतर पहिल्यांदा मी असं वाटतं की इथं जरा मोठं भोक आहे असं वाटतं म्हणून घालायला गेलो तर त्याच्यातून घालताना तो मोती म्हणजे अडकूनच बसते सुई, आणि शेवटी माझ्या बोटात इतक्या वेळा सुई घुसलेली आहे हे करताना की विचारता सोय नाही. पण आता मला ही ट्रिक सापडली आहे की निमुळत्या बाजूनी सुई घातली की सहसा ती अडत नाही. तूस काढलेलं असलं आणि ती निमुळत्या बाजूनी घातली की अडत नाही, नाहीतर मात्र बोटाला अक्षरशः रक्त येतं, इतका त्रास होतो दुसऱ्या बाजूनी घातली तर. तर ही छोटीशी ट्रिक पण खूप काम करते. आता हे बघा, हे पांढरं दिसणाऱ्या एक नंबरच्या याच्या, हे पहा, याची मी माळ केली. आता त्याचं मी डबल करायची, पदक घालायचं, बघते कसं करायचं, मला जमेल, वेळ होईल तसं करणार.
जय जय जी गणराज विद्या सुखदाता, धन्य तुम्हारा धन्य वैष्णव जनमता.
ती नायलॉनची जी दोरी आहे ती अशी हे करून झाळून घेतली इकडे न इकडे.
भाव भगत से कोई शरणागता.
आता ती माळ तयार झाली.
जय देव.
ही पहा माळ कशी झाली ती.
व्याघ्रांबर फणीवरधर सुंदर मदनारी, पंचानन मनमोहन निर्जन सुखकारी.
साडीवर घातली की परत एकदा दाखवीन.